शेतकरी बांधवांनो, हे जे मागचं शेत पाहताय तुम्ही, तर या शेतामध्ये काय आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते चुपकाटा जो म्हणतो तर ते तणाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये झालेला. आणि मग ह्या शेतामध्ये थेट जे आहे ते सोयाबीन काढणी झाल्याच्या नंतर रोटावेटर चालवलेलं आणि रोटावेटर चालवून बाकीचं कुठल्याही मशागत न करता थेट आया शेतामध्ये 5 फुटावर जे आहे ते नांगराच्या साह्यानं जे आहे ते सरी पाडून घेतलेली. तर मी दाखवेन की कशा पद्धतीनं हे कमी म्हणजे मशागतीच्या माध्यमातून सुद्धा जे आहे ते आपण इथं हे म्हणजे हे सक्सेस झालेलं आहे. तर आता बघा, हे हा जो काही हे शेत आहे ना, ही किंवा ही बाजू जी आहे ते एकदम हार्ड पॅन आहे आणि इथं ढेकळं पण तुम्हाला दिसत आहे. आणखीन पलीकडची बाजू दाखवेन. आता इथं जे आहे ते पाणी देऊन सरीमध्ये पाणी देऊन जे आहे ते रोप लागवड केलेली आहे. तर रोप लागवड व्यवस्थित झालेली आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आलेला. फक्त ह्याच्यात काळजी एवढीच घ्यायची की आता मजुरांना फक्त थोडं दक्षता घ्यायला लावायची एवढीच की आता बघा इथं हे रोप लावताना काय केलं ह्यांनी, हे रोप खाली आहे आणि इथं जर बघितलं तर हे ढेकूळ इथला होता असाच राहिला, तो पाणी चांगला पेला, मात्र त्या ढेकळावर जे आहे ते हे रोप लागवड केलेली आहे. तर असं न करता म्हणजे हे समान लेवलला आपलं झालं पाहिजे. म्हणजे हा ढेकूळ अपेक्षित हे होतं की हा ढेकूळ त्यांनी बाजूला सारून ह्या सरीची लेवल जे आहे ते इथं पण आणून जे आहे ते खाली रोप व्यवस्थित लावणं अपेक्षित होतं. तर ह्या ज्या आहेत ते म्हणजे मजुरांच्या माध्यमातून होणाऱ्या जे काही चुका आहेत तर त्या थोड्याशा आपण पाहून त्या पद्धतीनं त्यांना सांगणं गरजेचं आहे. असंच बऱ्याच ठिकाणी आता तिथं पुढं जरी बघितलं आपण तर इथं पण अशाच पद्धतीनं ढेकळावर जे आहे ते रोप लागवड केलेली. उद्या काय होतंय, पाणी आता ह्या सरीनं जर पाणी दिलं परत तर हे माती वाहून जाते आणि माती वाहून गेलीच्या नंतर काय होतं, ते रोप जे आहे ते आडवं पडतं. तर ती काळजी जी आहे ते आपण रोप लागवड करताना घेणं गरजेचं आहे. आता दुसरा विषय, ह्या ठिकाणी पाणी न देता कशा पद्धतीनं सरी दिसते ती ह्याच्या आधीचाही आपण व्हिडिओ शेअर करून परत मी दाखवतो. आता हे बघा, हे जे इथं जे आहे चालू, तर हे सगळे ढेकळं ढेकळं ह्या सरीमध्ये आहेत, मोठमोठे ढेकळे आहेत. तर आता तिथं त्यांनी <clears throat> हे जे काही आपले स्प्रिंकलरचे पाईप असतात त्याला ते छिद्र पाडून तुट्ट्या जे काही काढलेले आहेत तर त्या माध्यमातून सिंगल सिंगल एका एका सरीमध्ये 2-2 4-4 नळ्या ज्या आहेत ते सोडलेल्या आहेत. आणि व्यवस्थित पाणी आता बघा नळीनं चालू असल्या कारणानं काय होतंय, थोडंसं दमानं तुंबून चलत असल्या कारणानं इथं गाळ खूप उत्कृष्ट तयार होतो. आता इथं बघा, हा वेळ लागणार, तर वेळ जरी लागला तरी हरकत नाही, पण इथं जे आहे ते पाणी जमीन चांगली पिती आणि इथं गाळ चांगला होतो. आता तर ह्याच्यामध्ये सुद्धा रोप लागवड आपण व्यवस्थितरित्या करू शकतो कमी खर्चामध्ये, कमी मशागतीच्या माध्यमातून. फक्त मागे जसं आपण सांगितलं तसं काळजी फक्त आपण जे आहे ते घेणं गरजेचं आहे रोप लागवड करताना.
दुसरा विषय, जागेवर रोपं जे आहेत ते अशा पद्धतीनं आपण झाडाखाली ठेवणं गरजेचं आहे आणि त्याला एक फवारणी लागवडीच्या पूर्वी जे आहे ते 15 लिटरच्या पंपामध्ये कोराजन जे आहे ते आपण किमान 10 मिली घ्यायला पाहिजे. पुन्हा त्याच्यानंतर जे आहे ते महाराष्ट्र ग्रेड 2 सूक्ष्म अन्नद्रव्य वसंत ऊर्जा आपलं हे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं मल्टी मायक्रोन्युट्रिएंट भेटतं, तर ते 15 लिटरच्या पंपरला आपण किमान कमीत कमी 20 ते 25 मिलीपर्यंत घ्यायला पाहिजे. आणि एखादं 19 19 19 सारखं खत जे आहे विद्राव्य, तर ते 80 ग्राम आपण घेऊन पहिली फवारणी करायची आणि ती फवारणी झाली की लगेच दुसरी फवारणी जी आहे ते जागेवरच तिथं वसंत ऊर्जा 15 लिटरच्या 15 पंपाला 80 मिली आणि हरितके 80 मिली या पद्धतीने दुसरी फवारणी जर आपण केली रोपांवर तर काय होतं आहे, हा जो काही स्ट्रेस जो काही पडत असतो किंवा आपण ट्रान्सप्लांटिंग करत असतो त्याचा जो काही येणारा ताण असतो तो तो ताण घालायचं काम जे आहे ते हे फवारणी जे आहे ते आपल्याला मदत करत असतात. आणि आता बऱ्याच ठिकाणी आपल्याला माहिती आहे की पोंगेमर दिसाली तर ती पोंगेमर कंट्रोल करण्याच्या अनुषंगाने सुद्धा ही फवारणी जी आहे ती आपल्याला मदत करणार आहे.